मराठा आरक्षणाचा अध्यादेश समता परिषदेने पाडला. सरकारने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणार असल्याचा अध्यादेश जारी केला आहे. या विरोधात समता परिषदेचे संस्थापक नामदार छगन भुजबळ यांनी तीव्र हरकत घेतली आहे. याचे पडसाद आज धुळ्यातही दिसून आले. समता परिषदेचे मराठा आरक्षण अध्यादेशाच्या प्रती फाडून आपला निषेध नोंदवला आहे. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ हे आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. तसेच या संदर्भात जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की राज्य शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने प्रजासत्ताक दिनी अध्यादेश पारित केला. या अध्यादेशामुळे ओबीसी समाजात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हा निर्णय मूळ ओबीसीवर अन्याय करणारा आहे. शिंदे समिती घटनात्मक नसताना शिंदे समितीच्या शिफारशीवरून कुणबी प्रमाणपत्र देणे हे घटनाबाह्य असल्याचे निवेदन नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे राज्य महामार्ग आयोग व न्यायमूर्ती शिंदे समिती रद्द करण्यात यावी. तसेच चुकीच्या कार्यपद्धतीने व बेकायदेशीररित्या वितरित होणाऱ्या कुणबी प्रमाणपत्रांचे वितरण वितरणाला स्थगिती द्यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. या दरम्यान या संदर्भात समितीतर्फे साक्रीचे आमदार सौ मंजुळाताई गावित यांनाही हरकतीचे निवेदन देण्यात आले. निवेदनावर जिल्हाध्यक्ष राजेश बागुल यांच्यासह प्रदेश संघटक गोपाल देवरे, प्राध्यापक अण्णा माळी, बी एन बिरारी, एकनाथ माळी अडवतकर, बिपिनचंद्र रोकडे, डॉक्टर सुनील वाघ, सुरेश बोरसे, रत्नाकर बाडी, ईश्वर बाडी, चेतन पाटील, दिलीप देवरे, राजेंद्र चौधरी, बाळू महाजन, नितीन कुमार रोकडे आदींसह तीस ते चाळीस जणांची नावे व स्वाक्षऱ्या आहेत.
एकच साहेब नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांचा. एकच पर्व, एकच पर्व. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं.
सगळे सोयरे अध्यादेश रद्द झाला.
सगळ्या सगळ्या सोयऱ्यांचे अध्यादेश रद्द झाला. सोयऱ्या अध्यादेश रद्द झालाच पाहिजे.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व, अध्यादेश रद्द, अध्यादेश रद्द, एकच पर्व. मराठा समाजाला जे बेकायदेशीररित्या जो अध्यादेश दिला, या अध्यादेशाचा ओबीसी समाजाच्या वतीनं या ठिकाणी आज पाडून आम्ही तीव्र निषेध व्यक्त करीत आहोत. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशान्वये आज सबंध ओबीसी समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. आज मान्य जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदारांना आणि लोकप्रतिनिधींना आम्ही आमच्या ओबीसी समाजाच्या भावना ह्या त्या ठिकाणी पोहोचवणार आहोत निवेदनाच्या द्वारे, निदर्शनाच्या द्वारे. आज आम्ही या ठिकाणी प्रमुख मागण्यांसाठी तीन मागण्या आहेत. पहिली एक मागणी अशी आहे की हा जो सगळे सोयरे हा जो काही जी आर काढला, सगळे सोयरेची जी व्याख्या आहे तीच मूळतः बदलून जो अध्यादेश काढलेला आहे, या अध्यादेशाला आम्ही प्रथमतः ओबीसी समाजामध्ये प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि आज या ठिकाणी त्या अध्यादेश रद्द व्हावा या मागणीचं आम्ही निवेदन घेतोय. दुसरी अजून एक मागणी या पद्धतीची आहे की जो मागासवर्गीय आयोग आहे, त्या आयोगाचा जो अध्यक्ष आहे हा सक्रिय मराठा समाजाचाच कार्यकर्ता होता. तोच मागासवर्गीय आयोगाचा आता सुनील शिकरे म्हणून ते अध्यक्ष झाले. आणि दुसरी जी समिती नेमलेली आहे शिंदे समिती, ही सुद्धा समिती आता मराठा समाजाची समिती तयार झाली आहे की काय असं त्या ठिकाणी निदर्शनात येतं. मागासवर्गीय सर्वच सदस्यांनी, खरे मागासवर्गीय सदस्यांनी त्या ठिकाणी राजीनामा देऊन ते बाहेर पडलेले आहेत आणि म्हणून हा त्यांना पाहिजे त्या पद्धतीनं मराठा समाजाचाच अध्यक्ष त्या ठिकाणी असल्याने त्या ठिकाणी कशी अपेक्षा करणार अशी भीतीचं वातावरण या ओबीसी समाजामध्ये आहे. आणि ज्या नोंदी सापडलेला आतापर्यंत कुणबी नोंदी या आम्ही स्वीकारलेल्या आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही भूमिका आमची सुद्धा राहिलेली आहे. कुणबी बांधवांना जे सर्टिफिकेट मिळत होतं त्याचं समर्थन देखील आम्ही केलेलं आहे. परंतु त्या ठिकाणी बरेचसे आपण सोशल मीडियावर बघत असणार कुणबीच्या डुप्लिकेट नोंदी त्या ठिकाणी आहेत आणि आता ज्या नोंदी दिल्या जात आहेत त्याच्याने जे जातीचे दाखले दिले जात आहेत ते तात्काळ रद्द करण्यात यावे अशा दोघं तिघं मागणी घेऊनचं निवेदन आम्ही अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद संस्थापक अध्यक्ष माननीय नामदार भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व ओबीसी समाजाचे संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. मान्य जिल्हाधिकाऱ्यांना आणि लोकप्रतिनिधींना आम्ही त्या ठिकाणी आता निवेदन देणार आहोत. आम्ही या आरक्षणाचा जे दिलेलं आरक्षण आहे मराठा समाजाला बेकायदेशीररित्या याचा आम्ही निषेध व्यक्त करतो.